तुम्हाला जाहीर सांगतो, तुम्हाला महागात पडाल. मराठ्यांच्या नादाला लागू नका. सगळं भाजप आणि तुमचा आमदार संपल्याशिवाय मराठी का बसायचं नाही.
आणि दाजीचा फेस पडला काम करू करू बांधावर, त्याचं काय? दाजीचं तिथलाच भाव नाही. तुम्ही लाडक्या बहिणीला पंधराशे दिले, पण दाजी बांधावर बेजार झालाय. त्याच्या मालाच्या भावाचं काय? दाजीना जर एखाद्या बार रूम न उचललं तर लय बेकार होईल फडणवीस साहेब. पण देवेंद्र फडणवीस साहेब, एका प्रश्नाचं आज उत्तर द्या. ज्या लाडक्या बहिणीला तुम्ही पंधराशे रुपये दिले, तिच्या लेकराचं म्हणजे तुमच्या भाषेचं शिक्षणच थांबलंय. जरा आरक्षण देता का तेवढं भाच्याला?
तुम्ही प्रत्येक वेळेस फक्त आणि फक्त मराठ्यांना फसवायला लागला. तुम्ही कितीही अन्याय केला आणि खोट्या योजना आणल्या, आता मराठा मात्र तुमच्या पाठीशी उभा नाही राहत. की तुम्ही प्रत्येक वेळेस मराठ्यांच्या पोरांना नोकऱ्यातून आणि ऍडमिशन मधून बाहेर काढायला लागलात. कित्येक तरी मुलींनी एसईबीसी आरक्षणाच्या अगोदर ईडब्ल्यू एस मधून प्रवेश घेतलाय. तुम्ही दोन वेळेस ते मान्य केलंय. आता संभाजीनगरच्या कॉलेजमधून त्या मुलींचा अर्ज तुम्ही रिजेक्ट केलाय. त्या लेकरांची काय चूक आहे? ईडब्ल्यू एस ज्यावेळेस अस्तित्वात होतं त्यावेळेस त्यांनी फॉर्म भरलेला आहे. तुम्हाला मराठे सोडून दुसरे दिसतच नाहीत काय? मराठ्यांच्या पोरांवरती अन्याय काय म्हणून करताय तुम्ही? तुम्हाला असं सिद्ध करायचंय काय फडणवीस साहेब? ईडब्ल्यू एस मराठ्यांच्या फायद्याचं होतं हे दाखवण्यासाठी एसईबीसीतून फॉर्म भरणारे पोरं सुद्धा तुम्ही बाहेर काढायला लागला. इतका अन्यायकारी तुम्ही वागू नका. मराठ्यांच्या पोरांनी तुमचं काही केलेलं नाही. तुम्ही किती डाव चालवणार आमच्यावरती? तुम्ही प्रत्येक वेळेस फक्त आणि फक्त मराठ्यांना फसवायला लागला. तुम्ही कितीही अन्याय केला आणि खोट्या योजना आणल्या, आता मराठा मात्र तुमच्या पाठीशी उभा नाही राहत. तुम्ही काहीही करा.
मराठ्यांना आणि या महाराष्ट्रातल्या जनतेला लाडीगुडी लावण्यासाठी त्यांनी आता एक नवीन योजना आणली, ladki bahin. चांगली योजना, काय अडचण आहे का? पैसे आपले. इथे बिस्किट पुडा जरी घेतला ना तरी टॅक्स जातो जीएसटी, पेन घेतला तरी पैसेच आपले, कचा कच घ्या, तुम्हाला काय करायचं, चांगली योजना, पैसे घ्यायचे चांगली. पण देवेंद्र फडणवीस साहेब, एका प्रश्नाचा आज उत्तर द्या. ज्या लाडक्या बहिणीला तुम्ही पंधराशे रुपये दिले, तिच्या लेकराचं म्हणजे तुमच्या भाषेचं शिक्षणच थांबलंय, जरा आरक्षण देता का तेवढं भाच्याला? आणि दाजीचा फेस पडला काम करू करू बांधावर, त्याचं काय? दाजीचं पिकालाच भाव नाही. तुम्ही लाडक्या बहिणीला पंधराशे दिले, पण दाजी बांधावर बेजार झालाय, त्याच्या मालाच्या भावाचं काय? दाजीना जर एखाद्या बार रूम न उचललं तर लय बेकार होईल फडणवीस साहेब. आणि एका दिवस मी हे सगळे दाजी मुंबईला घेऊन येणार आहे, भाचे घेऊन येणार आहे मामाकडं. मामा बी देण्यासारखा पट्टो, चलाच एकदा मुंबईला. दाजीच्या मालाला भाव देतो का? पिकाला भाव नाही, लाईट रातची देत ते पन्नास बारा लाईटच जाते, रानात गेलं की जाते असली लाईट, त्याच्यात मोटर पाणी सोडते, शेण टाकू टाकू चालू करावं लागते ती मोटर. तुम्हाला वेदना नाही कळायच्या फडणवीस साहेब शेतकऱ्यांच्या. तुम्ही लाईट देणार, मालाला भाव देणार, संपूर्ण कर्जमुक्ती करा तुम्ही शेतकऱ्याची, तुमचं काहीच नको आम्हाला, संपूर्ण कर्जमुक्ती करा. लाईट द्या मराठवाड्याला आणि विदर्भाला कायमचं पाणी द्या, आम्हाला काहीच नको, आणि मालाला भाव द्या, तेवढा दुधाला लाईट द्या. तुम्ही ज्याच्यात पाणी टाकीतात ना ते पाणी महाग झालं आमच्या दुधापेक्षा. तुम्ही कशात टाकीत रातची मला नाही, पण टाकी देत पाणी रातची, ते पाणी महाग झालं पण दूध काय महाग होईना, तेवढ्या दुधाला भाव द्या. ते नाही चिल्लर काम करते. आणि तुम्ही सुद्धा भावनिक होत जाऊ नका. वेळेवर कसल्या योजना आणल्या त्या काय आपल्या आयुष्याला पुरणार नाहीयेत. आता ते नवीन योजना आणणार आहेत. दिवाळी जवळ आली, आनंदाचा शिरा, ती डाळ एक किलो भर देते, सगळे भुंगे लागलेली. तिला किती पाण्यात टाका, पंधरा दिवसांनी मावशीला पाण्यात हात घातला तरी तशीच डाळ बाहेर येते. ते तेलाचा एक पुडा वाकडा तिकडा झालेला, पांढरं फकाट तेल. ती आपल्या बी मावशी इतके विचित्र आहेत, ते तेल काढ टाकी द्या, सगळं सरपंच संपदा आपण ते काय तेल पिवळं होत नाही. मग काय देवेंद्र फडणवीस वंगण टाकीतोय का काय करतोय कोणाला? अरे काय नादी लावतात राव, तेवढं तर बांधावर पडलेले शेतकऱ्याच्या.
आमचं त्यांनी आयुष्य कधीला जाणार नाही. आम्ही तुम्हाला आयुष्याच्या सुविधा मागतोय त्या द्या. तुम्ही आम्हाला काय देऊ नका. आमच्या लेकराला आयुष्याचं आरक्षण द्या. हेच मराठ्यांचे लोक तुम्हाला डोक्यावर येत असतील, नसता खाली आपटायला सुद्धा मागा पुढे लागणार नाही. तुम्ही आमच्या शेतकरी मायबापाला त्याच्या पिकाला भाव द्या, त्याला पाणी उपलब्ध करून द्या, कायमची चोवीस घंटे वीज द्या. कधीच माझा शेतकरी मायबाप आत्महत्या नाही करू शकत. तुम्ही हे चिल्लर देता कशा? आम्हाला आमच्या आयुष्याचं पाहिजे ते द्या. आम्ही का स्वप्न बघू नये? शेतकरी मराठ्यांनी त्याचा पोरगा अधिकारी व्हावं, I P S I S दर्जाचा अधिकारी व्हावं, का स्वप्न बघायचं नाही? मुंबई सारख्या ठिकाणी माझा महाराष्ट्रातला मराठा समाज गेलाय, त्यांनी आयुष्यभर हमालीच करायची का? रिक्षा चालवणाऱ्या मराठ्यांनी नाही स्वप्न बघायचं का? जीप ट्रॅक्टर चालवणाऱ्या मराठ्यांनी त्याचा लेकरू अधिकारी व्हावं स्वप्न नाही बघायचं का? नोकरीच्या क्षेत्रात असलेल्या मराठ्यांनी त्याचा लेकरू त्याच्यापेक्षा मोठ्या पदावर जावं हे स्वप्न नाही बघायचं का? आम्ही नेमकं केलंय काय? तुम्हाला आम्हाला त्या प्रशासनामध्ये जाऊ द्यायचं नाही. मराठ्यांनी जे राज्य जगवलंय, सत्ताधारी सुद्धा जगवले, राजकीय पक्षाचे सगळे नेते मराठ्यांनी जगवले. तुम्ही आमच्या लेकराच्या मुळावर का उठलाय? फडणवीस साहेब, आमदार अंगावर घालू नका. तुम्हाला जाहीर सांगतो, तुम्हाला महागात पडाल. मराठ्यांच्या नादाला लागू नका. सगळं भाजप आणि तुमचा आमदार संपल्याशिवाय मराठी गप्प बसायचे नाही. तुम्ही आमचा रोष आणि राग वाढू नका. आणखीन आमच्या अवकातीवर आम्ही उतरलो नाही. हे मराठी मला दम खाऊ देत नाहीये. मी यांना शांत राहा म्हणून सांगतोय. एकदा जर हे बिथरले तर राज्यात सभा घ्यायच्या सुद्धा मुश्किल होते. तुम्हाला सभा घ्यायच्या सुद्धा. तुम्ही नका नादाला लागू मराठ्यांच्या. आम्ही तुम्हाला धमकी देत नाहीये. मराठ्यांच्या नादी लागलेला मराठ्यांनी पूर्ण संपविलेला आहे.
तुम्ही आमची कसलीच कदर करत नाहीये. आरक्षण असलेलं ईडब्ल्यू एस तुम्हीच घातलं, न टिकणारे ईडब्ल्यू एस आरक्षण दिलं. तुम्हाला सांगतो, निवडणुका झाल्या की ते आरक्षण उडालंच म्हणून समजा, कारण ते पन्नास टक्क्याच्या वरती गेलंय. कायदा सांगतोय पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण दिलं पाहिजे. कायदा आणखीन एक सांगतो, जी जात ओबीसी आरक्षणात घालायची ती मागास सिद्ध असली पाहिजे. कमिशननं जी आता समिती नेमली होती शिंदे साहेबांची, सुक्रे साहेबांची, त्यांनी मराठ्यांना मागास सिद्ध केलं. मग सरकारनं मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आत घालण्याऐवजी पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण दिलंय म्हणून ते टिकत नाहीये. हे फक्त निवडणुका होईपर्यंतच राहणार आहे. मग ते जर आरक्षण गेलं, आपल्या पोरांनी करायचं काय? म्हणून आपल्याला आपल्या हक्काचं ओबीसीचं आरक्षण पाहिजे, ते आपल्याला मिळवायचे. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही पुढच्या काळात तरी मराठ्यांचे प्रश्न मार्गी लावायच्या कामाला लागा, मराठ्यांच्या विरोधात जायचं काम करू नका.